मी गेली 35-40 वर्षापासून traffic मॅनेजमेंटची मदत करते आहे. माझं वय आहे 74 वर्ष. मी हे सोशल वर्क म्हणून असंच ऑनररी वर्क करते आहे. माझ्या ऑपोजिट डायरेक्शननी दोन रिक्षा येत होत्या आणि मी स्कूटर अशी आडवी थांबवली आणि त्यांना सांगितलं की हा वन वे आहे, तुम्ही असं टर्न मारून जा, इकडून जाता येत नाही. त्याच वेळेला माझ्या मागे आमचे बांद्राचे त्यावेळचे सिनियर PI mister Pereira होते. मी बघितलं नाही मागे, पण ते एकदम उतरून आले आणि मला म्हणाले, तू जर असं जर काम करत असली तर तू why don't you join our traffic department, असं मला बोलले ते. मी बहुतेक सांताक्रूज इथे जुहू एरिया गणपती विसर्जन किंवा देवी विसर्जन असते त्यावेळेला मी जुहूला करते, जुहूला traffic कंट्रोल करते. बाईकसुद्धा चालवताना मोबाईल ठेवून, हेल्मेट नसते आणि असे वाकडे बसून चालवतात, त्यावेळेला पुष्कळ त्रास होतो. तो बाहेर आल्याबरोबर ती टॅक्सी पुढे आली आणि त्या माणसाला असं तोंड दाबून त्यांनी आतमध्ये घातला. माझं नाव अनुराधा अशोक कुलकर्णी आणि माझं वय आहे 74 वर्ष आणि मी सांताक्रूज सारस्वत कॉलनीमध्ये राहते आणि मी गेली 35-40 वर्षापासून traffic मॅनेजमेंटची मदत करते आहे. रस्त्यावर जे traffic जमा होते, ॲम्ब्युलन्स वगैरे, इमर्जन्सी व्हॅन्स अडकतात, ते काढायची मदत करते आहे. आणि मी त्यांच्याकडून काही पगार घेत नाही किंवा काही अपेक्षा करत नाही. मी हे सोशल वर्क म्हणून असंच ऑनररी वर्क करते आहे. मी आधी टीना ऑइल्स अँड केमिकल्स लिमिटेडमध्ये मॅनेजिंग डायरेक्टरची PA म्हणून काम करत होती, प्रायव्हेट सेक्रेटरी होती. त्याच्यानंतर ती कंपनी दिल्लीला शिफ्ट झाली म्हणून मला सोडावी लागली. ते मला तिकडे जायला जमलं नाही आणि म्हणून मी सोडून हे ऑनररी वर्क करायला, मी जेव्हा traffic वगैरे बघितलं तर मला असंच वाटलं की त्यांना मदत करावी, त्यामुळे मी करायला लागली. हे माझ्या स्वतःच्या इच्छेने मी करायला लागली. मी बहुतेक सांताक्रूज इथे जुहू एरिया गणपती विसर्जन किंवा देवी विसर्जन असते त्यावेळेला मी जुहूला करते, जुहूला traffic कंट्रोल करते. की सांताक्रूज पोलीस स्टेशन जवळ, जुहू गार्डन जवळ किंवा मिलन सबवे इथे माझा खास एरिया आहे, इथे मी करत असते. कारण ॲम्ब्युलन्सेस नानावटी हॉस्पिटलमध्ये जाणारे ॲम्ब्युलन्सेस जास्ती असतात, त्यावेळेला मला ते काढावे लागतात.
सिनियर पोस्टचे लोक पण जुहूला येतात जेव्हा गणपती विसर्जन किंवा देवी विसर्जन असते त्यावेळेला ते तिकडून सिनियर सगळे येतात, ॲडिशनल CP वगैरे सगळे येतात जुहूला बघायला की traffic कसं कंट्रोल होते म्हणून. आणि एक एकदा मी traffic कंट्रोल करताना बघून ते येऊन मला विशसुद्धा करतात की चांगलं करते म्हणून. मला लहानपणापासून पोलीसमध्ये किंवा traffic मध्ये जॉईन व्हायची इच्छा होती, पण मला जाता आलं नाही. पण त्यामुळे मी असं तर हे तरी करून मी त्यांची मदत करते म्हणून मी असं माझ्या स्वतःच्या इच्छेने मी जॉईन केलं आहे. जेव्हा मी पोदार स्कूल जवळून मी स्कूटरवर जात होती त्यावेळेला माझ्या ऑपोजिट डायरेक्शननी दोन रिक्षा येत होत्या आणि मी स्कूटर अशी आडवी थांबवली आणि त्यांना सांगितलं की हा वन वे आहे, तुम्ही असं टर्न मारून जा, इकडून जाता येत नाही. त्याच वेळेला माझ्या मागे आमचे बांद्राचे त्यावेळचे सिनियर PI mister Pereira होते. मी बघितलं नाही मागे, पण ते एकदम उतरून आले आणि मला म्हणाले, तू जर असं जर काम करत असली तर तू why don't you join our traffic department, असं मला बोलले ते. आणि त्यांनी मला फॉर्म दिला ऑफिसमध्ये बोलवून, मी फॉर्म लगेच भरला आणि फॉर्म भरल्यावर त्यांनी मला बायकला एज्युकेशन ट्रेनिंग सेंटर आहे traffic चं, तिथे मला पाठवलं. तिथे मी ट्रेनिंग घेतली आणि तिथून नंतर त्यांनी माझं रिटन टेस्ट पण घेतली आणि प्रॅक्टिकल्स पण घेतले. प्रॅक्टिकल्स माझे महालक्ष्मी ब्रिजवर घेतले, ब्रिजवरती टेस्ट घेतली आणि त्याच्यात ते मला बोलले तू परफेक्टली traffic कंट्रोल करू शकते तर तू जॉईन कर म्हणून त्यांनी मला सर्टिफिकेट दिलं. त्यावेळेला कधी कधी गाड्या थांबलेल्या असतात नो पार्किंगला, त्यांना काढायला लावलं तर क्या होत आहे, रस्ता तुम्हाला आहे का असं विचारतात आणि अशा वेळेला मग मला traffic कंट्रोलला बोलवावं लागते आणि त्यांच्या गाड्या उचलाव्या लागतात. मी करत असते तेव्हा मला traffic पोलीस मला बरीच मदत करतात, ते माझ्याबरोबर असतात. मी जेव्हा सुरू केलं होतं त्यावेळेला मोबाईलचं हे कमी होतं वापर. आता जेव्हा सगळी लहान मुलं पण जेव्हा गाड्या चालवतात ते मोबाईल घेऊन जातात, गाडी घेऊन चालवताना मोबाईल घेऊन चालवतात किंवा बाईकवर सुद्धा असे वाकडे बसून चालवतात. त्यामुळे बाईकसुद्धा चालवताना मोबाईल ठेवून हेल्मेट नसते आणि असे वाकडे बसून चालवतात. त्यावेळेला पुष्कळ त्रास होतो, कारण त्यांना सांगावं लागते की मोबाईल चालू नको म्हणून, घेऊन चालू नको म्हणून असं सांगावं लागते. मोबाईलमुळे ना पुष्कळच त्रास झाला आहे. रस्त्यावर क्रॉस करणारे लोक पण मोबाईल घेऊन, इवन वयस्कर माणसं मोबाईल घेऊन क्रॉस करतात. अशा वेळेला गाड्या येतात त्यावेळेला त्रास होतो. मी करत होते त्यावेळेला रिक्षाचं प्रमाण पण कमी होतं आणि ओला उबर वगैरे नव्हते त्यावेळेला. आणि आता तर सगळ्यांकडे प्रायव्हेट गाड्या पण जास्ती यायला लागल्या आहेत आणि त्याच्यामुळे ओला उबर पण एकदमच प्रमाणात वाढलं आहे. त्यामुळे मुंबईचं traffic एकदमच वाढलं आहे.
पण त्यावेळेला असं कंट्रोल करायला त्रास होतोय. आपण म्हणतो पोलिसांना पण पुष्कळ त्रास होतो, त्यामुळे मी त्यांच्यासाठी मी त्यांची मदत करायची म्हणून हे मुद्दामून घेतलं. मी आजकालच्या पालकांना एवढंच सांगते की मुलं जर 18 वर्ष कंप्लीट झालेली नसतात आणि तरी पण वडिलांची गाडी घेऊन चालवतात, ज्यांच्याकडे लायसन्स पण नसतो, अशा वेळेला पुष्कळ त्रास होतो. कारण त्यांना चालवायचं मेन म्हणजे त्यांना पार्किंग कशी करायची हे पण समजत नाही. मी म्हणते इवन शाळेच्या मुलांना वगैरे त्यांना घर आधीपासूनच त्यांना शिस्त लावली पाहिजे की पेडेस्ट्रियन क्रॉसिंग जिकडे आहे तिथून क्रॉस करायचं आणि जेव्हा पेडेस्ट्रियन सिग्नल लागतो त्यावेळेला क्रॉस करा. गाडी येते म्हणून एकदम धावत, एक बाई चालवते म्हणून कॉन्फिडन्समध्ये घेऊ नका की मी धावू शकतो म्हणून, कारण कोणी पण स्पीडमध्ये येऊ शकतो नंतर. त्यामुळे सगळ्यांचं पालन करून हे केलं पाहिजे आणि रस्त्यावर क्रॉस करायचं वगैरे त्यांना नीट शिकवायला पाहिजे. नाही, आता पाणी साचायचं जरा मिलन सबवेला जरा कमी झालंय, कारण BMCनी चांगली हे कामं केली आहेत की जरा तिथे पाणी साचत नाहीये. आधी माझी आई होती आणि माझे मिस्टर होते, ते मला एनकरेज करायचे की नाही तू करतेस ते बरोबर करते, कंटिन्यू म्हणून मला सांगत होते. आता माझी बाकीची घरची मंडळी आहे ते लोक पण मला साथ देतात. ते लोक असं म्हणत नाही की तू कशाला जाते, कशाला हे करते, असं म्हणत नाही. मला एनकरेज करतात, तू करते ते चांगलं आहे, लोकसेवा आहे, त्यामुळे हरकत नाही म्हणून. सगळ्यात पहिलं ना 1987 म्हणजे 87मध्ये मी आमच्या कॉलनीमधून जात होते. जून जुलै महिना होता, त्यावेळेला पाऊस जोराचा पडून पाणी भरलं होतं आमच्या कॉलनीमध्ये. त्या पाण्यातून मी चालत अशी जात होती. त्यावेळेला आमच्या कॉलनीच्या जरा बाहेरच्या साईडला एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमधून मी त्या माणसाला ओळखत नव्हती. जरा वयस्कर माणूस बॅग हातात घेऊन बाहेर येत होता आणि त्यावेळेला एक टॅक्सी तिकडे उभी होती समोर आणि त्या टॅक्सीत 3 माणसं होती. तो बाहेर आल्याबरोबर ती टॅक्सी पुढे आली आणि त्या माणसाला असं तोंड दाबून त्यांनी आतमध्ये घातला त्या टॅक्सीच्या आतमध्ये. तो बचाव बचाव म्हणून ओरडत होता, पण लोक रस्त्यावर उभे राहून बघत होते, पण कोणी त्याला वाचवलं नाही. पण त्याला मी एवढंच बघितलं की तो एक माणूस टॅक्सी ड्रायव्हरला सांगत होता शिवरी लेके चलो म्हणून. ते मी ऐकलं आणि मी लगेच विचारलं तिकडच्या लोक, ते थांबलेल्या लोकांना की हा कोण माणूस आहे म्हणून, त्याला उचलून नेला. तो बोलला इकडेच राहतो. तर मी त्यावेळेला त्याला सांगितलं मला घर दाखव, तर त्याने मला ते घर दाखवलं. तर मी घरात गेले तर त्याची बायको आणि मुलगा होता. तर मुलाला मी बाहेर बोलवलं. मी सांगितलं तुझे वडील आहेत का घरी? ते बोलले नाही, आत्ताच कोर्टाची केस आहे म्हणून बाहेर गेले. मी म्हटलं असं झालं, त्याला किडनॅप केलेलं आहे, तर तू एक माझी मदत कर. मला जरा त्यावेळेला मोबाईल नव्हते 87मध्ये, त्यामुळे मी त्यांच्या घरी लँडलाईन फोनवरून सांताक्रूज पोलीस स्टेशनला फोन केला. आणि फोन करताना त्यांना फोन केला पोलिसांना. त्यावेळेला इन्स्पेक्टर पठाण म्हणून होते, त्यांनी ते बोलले लगेच आले 2 मिनिटात. मी त्यांना सांगितलं ह्या टॅक्सीचा नंबर आहे आणि तो शिवरीला जातो म्हणून गेलाय, तर त्यांनी लगेच त्यांना फॉलो केला आणि शिवरीला जिथे एका गोडाऊनमध्ये कुठेतरी नेऊन त्या माणसाला ते मारायची व्यवस्था करत होते, त्यावेळेला त्यांना त्यांनी पकडलं आणि त्या माणसाला सुखरूप घरी आणून सोडलं. मी जेव्हा traffic warden झाले, आता मी असंच कुठेतरी जाऊन मी प्रत्येक वेळेला माझं सर्टिफिकेट घेऊन जात नाही आणि अशा वेळेला जर मी कोणाला अडवलं किंवा काही हे केलं, आता तर बहुतेक सगळे रिक्षावाले वगैरे मला ओळखून गेले की ही traffic मध्ये आहे आणि ही पकडून देते म्हणून, त्यामुळे आता ते लोक मला घाबरू नयेत. पण तसं त्यावेळेला तसं नव्हतं, म्हणून मी जर कोणाला सांगितलं अरे तुमको क्या करने का है, तुम कौन है असं विचारायचे, म्हणून ते त्यांची परमिशन घेऊन मी, तेव्हा मी बांद्रा traffic ला होते, तेव्हा मी त्यांची परमिशन घेऊन मी हे लिहिलं की म्हणजे निदान ते बघून त्यांना वाटते की ही काहीतरी traffic चं करते म्हणून. तर मी शिटी पण घालते गळ्यात, त्यामुळे प्रश्न येत नाही. मी सगळ्यांना तेच सांगते की वय झालं, माझं वय झालं म्हणून 60 झाली की सगळ्यांना असं वाटतं की 60 झाले की सिनियर सिटीजन झाले म्हणून घरी बसून राहतात, मला होत नाही म्हणून. असं करू नका, बाहेर या, जरा चालत राहा, थोडी मदत करा कोणाची, आणि असं लोकांमध्ये मिसळून जर तुम्ही राहिलात तर तुमचं हेल्थ पण चांगलं राहील. आणि आत्ता मी 70 वर्षाच्या नंतर, आत्ता 74 माझं चालू आहे, मग 70 वर्षावर पासून मी गाणं म्हणायला सुरू केलं आहे ऑर्केस्ट्रामध्ये. आता मी ऑर्केस्ट्रात गाते, त्यामुळे माझं हेल्थ एकदम चांगलं राहते. तसं मी सगळ्यांना सांगते की तुम्ही काही नाही सुचलं तर इकडे तिकडे गप्पा मारत बसण्यापेक्षा तुम्ही गाण्यात आणि असं लक्ष घातलं तर हेल्थमध्ये पुष्कळ सुधारणा होते, हेल्थ चांगलं राहते, ॲक्टिव्ह राहतात.